श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो. तर हा लंच बॉक्स आहे, LunchBag. तर ही कशी शिवली आहे बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला ही बॅग शिकायची. त्यासाठी हे कपडा गोणीचं कटिंग घेतलं आहे आणि अस्तर घ्यायचं तर हे ह्याच्याच मापाने. तर हे मी नोनोचं अस्तर घेतलेलं आहे. तुम्ही कॉटनचा पीस वगैरे घे घेऊ शकता. तर ह्याच्या मापाप्रमाणे हे कटिंग करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्याच्यावरती टिपा मारून घ्यायचे आहेत. तर हे झालेलं आहे आपलं कटिंग. तर आता ह्याच्या ह्याला सगळ्या पूर्ण व्यवस्थित अस्तर वगैरे करून टाचण्या लावून घेतल्यात मी. तर ह्याचं पहिलं वरती वरच्या बाजूने आपल्याला एक टीप मारून घ्यायची, म्हणजे कपडा इकडे तिकडे जाणार नाही. आणि नंतर मग उभ्या टिपा मारायचे आहेत. तर अगोदर एक वरची टीप मारून घ्यायची, म्हणजे वरून आपण टिपा मारताना कपडा इकडं तिकडं सरकणार नाही. तर त्याच्यानंतर साईडून मारायची. आणि मग आता ह्या टाचण्या लावल्यामुळे आपल्याला असं मध्यभागी हे करताना खालून आपल्याला गुंडाळून घेता येतं. आणि जिथं आपली टीप येईल तिथं टाचणी काढायची, परत व्यवस्थित कपडा करायचा आणि पुढं टीप मारून घ्यायची. टाचण्या लावल्या तर आपल्याला व्यवस्थित असं करता येणार नाही. तर आता ह्या पूर्ण टिपा मारून घेतल्यात. तर ह्या कपड्याचं मेजरमेंट बघायचं आपल्याला. तर ह्याची हे साईडचं रफ साईड आहे ते कट करून घ्यायचं, जे राहिलेलं आहे ते चारी बाजूचं आपल्याला व्यवस्थित हे कटिंग करून घ्यायचं. एक्स्ट्रा कपडा आहे तो. आता ह्याचं मेजरमेंट आहे सव्वीस इंच लांबी आहे आणि रुंदी वीस इंच आहे. तर हे जे एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आपल्याला. सव्वीस इंच बाय वीस इंच स्क्वेअर घ्यायचं आपल्याला काढून. आता हे बेल्टसाठी घेतलेत कपडे. तर ह्याची साडेतीन इंच रुंदी आहे आणि सतरा अठरा इंच लांबी घेतलेली आहे.
तर तुम्हाला तुमच्या उंचीप्रमाणे बॅगच्या घ्यायची आहे ती बेल्टची लांबी. आता असं आपल्याला दुमडून घ्यायचं आहे पूर्ण कपडा फोल्ड करून. इथं साडेपाच इंचावर खून करायची, खाली पण साडेपाच इंचावर अशी रेषा आखून घ्यायची. खालच्या बाजूने आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे दोन्ही साईडला. तिथं एक चौकोन करून घ्यायचा, दोन्ही साईडला असं आखून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही आपलं कटिंग करून घ्यायचं आपल्याला. तर हे दोन्ही साईडचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता ह्याचा मध्य जो आहे मधला भाग त्याला आपल्याला दोन्ही बाजूनी राऊंड मारून घ्यायचं, एक एक इंचावर असं आखून घ्यायचं खून करून आणि दोन्ही बाजूला राऊंड करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला असं राऊंडच्या शेपने कट करून घ्यायचं आहे. आता तोच पीस मी इकडं ठेवून व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. तुम्हाला याची उंची कमी करायची असेल तर एक एक इंचाने कमी करू शकता. आता हे साईडचे आपले चार तुकडे निघालेत, ते पण आपले वेस्ट जाणार नाहीत, तेच यूज करायचे आहेत आपल्याला बॅगला, आपला काहीच हा वेस्ट जाणार नाही कपडा. तर असं आता ही दोन्ही साईडनं वरती करून घ्यायचं आणि खुणा करून घ्यायच्यात, असं दोन्ही साईडने खुणा करून घ्यायच्यात. आणि आपल्याला ह्याचं मेजरमेंट घ्यायचं, कारण तिथं आपल्याला चेन बसवायची, तर ह्याचं मेजरमेंट पूर्ण सतरा इंच आले माझं, पण मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे चेनसाठी, कारण आपलं शिलाईमध्ये जाणार. आता ह्याचं दोन भाग घ्यायचे आहेत आणि ते एकावरती एक ठेवून जॉईन करून घ्यायचं आहे. आता ही टीप मारून झालेली आहे, त्याला आपल्याला प्रेस टीप मारून घ्यायची. तर ह्याचं आपण पॉकेट बनवणार आहोत. तर ह्या असा मेजरमेंट प्रमाणे ठेवून घ्यायचा आणि जे एक्स्ट्रा झालं आहे ते आपण कटिंग करून घ्यायचं आहे. आता ह्याला वरच्या साईडने एका बाजूला टीप मारून घ्यायची दुमडून.
आता हे झालेलं आहे. वरती ठेवायचं व्यवस्थित, तुम्हाला वरून किती इंच खाली पाहिजे तेवढं ठेवायचं आणि ह्याला आपल्याला चा तिन्ही बाजूला टिप मारून घ्यायचेत आणि एक्स्ट्रा कपडा जो आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे परत. आता ह्या तिन्ही साईडला पलटी करून हा कटिंग करून घ्यायचा आणि टिप मारून घ्यायची आपल्याला दोन्ही साईडला परत. आता हे टिप मारून झाले, हे पॉकेट आपलं तयार झालं आहे. आता हे राहिलेले दोन पीस आपल्याला परत उभ्या साईडने जोडून घ्यायचे आहेत, लांबीच्या साईडने. आता ही आपली एक पट्टी तयार होईल. आता ही आपण इथं जोडणार आहे, बरोबर माप आहे का बघायचं, त्याचाच कटिंग केलेलं साडेपाच इंच म्हणल्यावर साडेपाच इंच बरोबर आहे. आता हे परत एकदा व्यवस्थित मेजरमेंट घेऊन घ्यायचं. तर इथं माझं सतरा इंच येतं आहे, तर एक इंच मी मार्जिनसाठी ठेवणार आहे आणि आपल्याला अठरा इंचाची ही पट्टी कट करून घ्यायची. आता हे मी अठरा इंचावर खून केलेली आणि एक्स्ट्रा ह्या कट कटिंग करून घ्यायचं आहे. आता ह्याला मध्ये फोल्ड करून बरोबर मध्यभागी फोल्ड करून हे दोन्ही आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आखून कटिंग करून घ्यायचं आहे. तर ह्याच्याच मापाची आपल्याला चेन घ्यायची आहे. आता ही चेन उलट साईडने ठेवायची आणि जोडून घ्यायची आपल्याला दोन्ही बाजूने. आता ही उलट साईडने ठेवायची, जोडून आपल्याला ही प्रेस टिप मारून घ्यायची त्याच्यावरती. दोन्ही बाजूला आपल्याला ही चेन जोडून घ्यायची. आता हे जोडून झाले, आपल्याला ह्याला दोन्ही बाजूनी रनर टाकायचे आहेत. एक ह्या बाजूने टाकायचा आणि एक दुसऱ्या बाजूने टाकायचा, का एक खराब झाला तर एक तरी रनर तो राहतो त्यामध्ये. तर एक्स्ट्रा झालेली चेन आपल्याला कटिंग करून घ्यायचं.
आता हे दोन्ही बाजूला जे हा कपडा निघालेला आहे साडेपाच इंचाचा, त्याच्यावरती ठेवून आपल्याला दोन्ही बाजूला ते जॉईन करून घ्यायचं आहे. आता हे रफ साईड आतमध्ये जाण्यासाठी मी एक वरून पट्टी ठेवलेली आहे कॉटनची, एकदाच टिप मारून होती त्यामुळं त्याच्याबरोबरच ठेवली. आता ही लगेच उट उलट बाजूने दो उलटी करून परत टिप मारून घ्यायची, म्हणजे धागे वगैरे निघणार नाहीत त्याचे. आता हे झालं आहे टिप मारून. दोन्ही साईडला आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही साईडला आपलं जोडून झालेलं आहे. आपल्याला बेल्ट जॉईन करण्यासाठी ह्याचा मध्य काढायचा आहे. दोन्ही बाजूला आपल्याला असा हा मध्य काढून घ्यायचा आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला तुम्हाला जेवढं पाहिजे दोन इंच दीड इंच त्या मापाप्रमाणे मी दोन इंच घेतलं आहे. तर असं दोन्ही साईडला दोन दोन इंच आखून घ्यायचं आणि त्याच्या मापाप्रमाणे बेल्ट लावून घ्यायचेत आपण. आता हे दोन्ही बाजूला बेल्ट लावून झालेत. आता हे पूर्ण ह्याचा मध्य काढायचा चेनचा आपल्याला, आणि कपड्याचा तर आपण अगोदरच काढलेला आहे मध्य. दोन्ही बाजूचा मध्य काढून घ्यायचा म्हणजे आपली गडबड होणार नाही, कमी जास्त होणार नाही जोडून जोडताना. आता इथं पिना मारून घ्यायच्या आपल्याला, पिना लावून घ्यायच्या टाचण्या, म्हणजे आपण शिवताना बाबा कमी जास्त ओढलं जातं कापड, मग इकडं तिकडं होणार नाही. मध्य काढून घेतला आणि दोन तीन ठिकाणी टाचण्या लावून घेतल्या तर व्यवस्थित आपण ती जॉईंट करू शकतो, कमी जास्त झालेलं जो ताणून वगैरे घेऊ शकतो. तर अशा आपण दोन्ही बाजूला टाचण्या लावून घ्यायच्यात. आता परत ह्याला कॉटनची पट्टी घ्यायची आणि टीप मारताना त्याच्यावरती कॉटनची पट्टी लावत लावत टीप मारून घ्यायची आपल्याला. असं हा पूर्ण राऊंड आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता हे झालेलं आहे जोडून. इकडचं पण मी तस त्याच पद्धतीनं जोडून घेतलं आणि आता ही पट्टी कशी दुमडायची ते सांगण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे असं दुमडून परत डबल टिपा आणि आपल्या बॅगला टिपा पण मग डबल डबल येतात. आता हे पूर्ण झालेलं आहे. आता चेनच्या तिथून आपल्याला रनरच्या तिथून आपलं हे पलटी करून घ्यायचं आहे.
तर बघा आणि कशी वाटली बॅ बॅग्स नक्की सांगा मला. तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. आणखी काही तुम्हाला आवडत असेल तर ते शिकवता येईल तर तसं सांगा. तर कशी वाटली? आतून एक कप्पा आहे, चमचा वगैरे डिश छोटी ठेवायची असेल तर ठेवू शकता. बॉटल पण बसते आणि डबा पण बसतो. तर तुम्हाला कमी करायचं असेल तर एक एक इंच तुम्ही कमी करून छोटी करू शकता. तर कशी झाली बॅग नक्की सांगा.